अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचं हे आठवं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सामाजिक हा विषय आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्षीच्या ज्या घडामोडी घडल्या जानेवारी महिन्यापासून तर आत्तापर्यंत, त्या दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही जे पाणी वाचवा, झाडे वाचवा, त्याचप्रमाणे गड संवर्धन करा गड किल्ल्यांचं, हा मेसेज पण आम्ही दाखवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पहलगाम येथे झालेला आतंकवाद्यावरती जे भारताने जे प्रत्युत्तर दिलं ते आपण या इथे दाखवण्याचा AIच्या माध्यमाने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशी ही यंत्रणा जी आहे अंबरात पण सर्वप्रथमच आपणच वापरली आहे. मागील 3 वर्षापासून वापरत आहोत आणि याच्या अनुषंगाने आपण माध्यमातूनच आपण समाज प्रबोधनाचं कार्य करत आहोत. सदर आपलं हे डेकोरेशन करण्यामध्ये आमच्या मंडळाचे सुनील कंपूर, विलास दसरे यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे डेकोरेशन बनवलं आहे. तसेच आमच्या मंडळातील बाबा चव्हाण यांनी या क्लिपला आपला स्वतःचा आवाज दिलेला आहे. होलोग्राम असं एक यंत्रणा आहे, होलोग्राम नावाची, ते ट्यूब होलोग्राम आहे, ती आपण वापरायची केलेलं आहे. या 3D आणि 5Dमध्ये असते, ते आपण केलेलं आहे. पुढच्या वर्षी आपण अजून अद्ययावत तंत्रज्ञानावर दाखवून अजून वेगळा विषय मांडण्याचा प्रयत्न करू आणि आपलं गणेशोत्सवाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करू. गणेशोत्सवाच्या दरम्यान आपण विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असतोच, त्याच्या व्यतिरिक्त पण आपण वर्षभर कामं राबवत असतो. पण गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण मेडिकल कॅम्प, तसंच लहान मुलांना वह्या वाटप आणि गोरगरिबांना उद्या भंडारा वाटप अशा प्रकारचा आपण उद्या कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे अजून जे गरजवंत आहे आणि त्यांना आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम शेवटच्या दिवशी आपण करण्यात येणार आहे.